नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसचा आपण लोडिंग बघत आहोत. सफेद जांभळ, पांढरी जांभळ म्हणतो आपण, जी मेडिसिन प्लांट आहे, हे लोडिंग लोडिंग चालू आहे. श्री अनंत मेटकरी, अनवली विसावा म्हणून गाव आहे, पंढरपूर. बघू शकतोय दोन वर्षाची जी रोप आहे ती आता झाडांना फ्लॉवरिंग आलेलं आहे. अशा प्रकारचं दोन वर्षाची रोप असल्यामुळं आपल्याला लावली की एकच वर्षात उत्पादन चालू होते. हे भया गावरान फुटवा काढ्यो. शेतकरी बंधूंनी अशा प्रकारचा फुटवा काढायचा. हे फुटवा काढ खालचा. हां, बघू शकतोय फुटवा काढून भर. तर आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळं आता ही दोन वर्षाची रोपं आहेत. दोनशे रुपये किंमत आहे रोपाची. इथं जाग्यावरती बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. लागवडीचं अंतर आहे बारा बाय बारा. एकरामध्ये आपल्याला जी रोपं लावायची आहेत ती आपण तीनशे दहा रोपं लावू शकतो. रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन. पहिल्याच वर्षी झाडाला आपल्याला सरासरी साठ सत्तर किलो माल निघतो आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्याला दुसऱ्या वर्षी सरासरी एका झाडाला एक क्विंटल माल निघतो आहे. अशा प्रकारचं लोडिंग पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकताय अशा प्रकारची ही रोपं जी आहेत ही रोपं सिलेक्शन करून द्यायची चाललेली आहेत. खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. आता शेतकरी बंधू जे मेटकरी साहेबांचं लोडिंग चाललं आहे सफेद जांभळ बघू शकतोय, दोन वर्षाची रोपं आहेत. साहेब रोपं सिलेक्शन करून काढा. आता हे जे रोप आहे हे रोप जर म्हटलं तर तीन किलोच्या बॅगमध्ये आहे, दोन वर्षाचं रोप आहे. जमिनीत लागले की अशा प्रकारचं त्याला जे डोळे आहे त्यामधून फुटवा येत असतो. आणि आपल्याला लागवड करताना रोपाला आपण खड्डा जो आहे तो एक बाय एक बाय एक फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत निबळपेन थिमेट वापरायचा आहे. पिशवी पाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानंतर या झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. त्यावेळी अशा प्रकारची नवती येत असते. संभाजी सर दाखवा आपण नवती कशी येते ती. बघा अशी नवती येत असते. अशा प्रकारची रोपं असतात. बघू शकतोय आम्ही शेंडा कटिंग केल्यामुळं त्याचा फुटवा येत असतोय. बघा की झालीत रोपं. यानंतर आपण ह्याच गाडीमध्ये तांदूळवाडीसाठी श्री ज्योतिराम चव्हाण म्हणून शेतकरी आहेत आपले, पंढरपूर तांदूळवाडी, त्यांच्यासाठी आपण नारळ लोडिंग त्याचबरोबर इतर त्यांची फळझाडं आहेत ती लोडिंग करणार आहोत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आपल्याकडे तयार फळझाडामध्ये आंबा, नारळ, चिकू, संत्री, मोसंबी अशी सर्व झाडे मिळतात. त्याचबरोबर इतर फळझाडं जर म्हटलं तर बुटकी लोटन नारळ असेल, कोकण कोकण भाडोली जांभळ असेल, फणस असेल, अशी सर्व रोपं अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे अल्ट्रा हायडेन्सिटीनं आपल्याला सदन पद्धतीनं आंबा लागवडीसाठी रोपं मिळतील. बघू शकतोय खात्रीशीर रोपावरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं.
पहिली दहा ना आता पहिले एकोणीस. पहिले एकोणीस, पहिले दहा नाही, पहिले एकोणीस.
अशा प्रकारची रोपं आता झाडांना जस्ट फ्लावरिंग स्टेज आलेली आहे. ह्या जांभळीचं वैशिष्ट्य म्हणजे ही कोकण भाटोलीच्या आधी जांभळीत असते आणि झाड डॉर्फ व्हरायटी आहे.
दहा आणि एकोणीस ना.
अगदी जी लागवड आपण दहा बाय दहावरती केली तरी रोपं आपल्याला कमी उंचीवरती वाढत असल्यामुळे आपल्याला चांगलं उत्पादन आणि इतर जांभळापेक्षा म्हणजे कोकण भाडो भाडोलीपेक्षा आधी लवकर झाडे आपल्याला उत्पादनासाठी येत असतं. अशा प्रकारचं आपण चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.